मी आज ना चपातीचं sandwitch बनवते माझ्या नातीसाठी. हवा शिळ्या शिळ्या चपातीचं. आता सॉस टाकीते. आता ह्यो अर्ध्या चपातीवर टाकलाय. आता याच्यावरून कांदा टाकीते. आता मिरची टाकीते थोडी कापली बारीक. आता थोडा लसूण टाकीते. थोडे बटाटे टाकीते आता. उकडलेले बटाटे आहेत. आता लाल मिरची टाकीते याच्यावरून. याच्यावरून मीठ टाकीते थोडं. थोडी काकडी टाकीते. आता थोडी कोथिंबीर टाकीते थोडी. त्यालाही थोडं पनीर किसीते त्याच्यावर. बस. त्याच्यावरून ना थोडं तांबट टाकीते. चीज किसून टाकीते.
भरपूर किस.
चपाती चिटकती, शिळी चपाती लय गोड राहतले.
आता यो आपण ही sandwich खातो ना, त्याला यो मसाला टाकीत ना, तो मसाला आहे, मला नाव येत नाही, पण यो टाकीते आता, यानं चव भारी येते.
बस बस, तेवढंच टाक, असं चोळून.
आता या बाय तूप हे तव्यावर टाकायचं. आता या बाई sandwich असं दुमतं करून
दाबून घ्यायचं.
त्याच्यावर टाकायचं.
निसटणार नाही असं टाक बरं तव्यावर. दाब चांगलं.
याच्यावर थोडे टाइम झाकण ठेवते आता. हा.
या बाईला तर माझ्यासाठी पण सोलायला लावलं असं.
आता याला 2-3 मिनिटं झाकण ठेवलंय. आता झाकण काढते.
उलटून देते बरं.
आता उलटून देते बरं का.
म्हण थोडं.
आता थोडं तूप टाकीते परत उलसक.
चपात्या किती केल्या आहेत?
परत थोडं टाइम झाकण. झालं बरं का आता. हे बा.
कापून दाखव. बोल ना, आता तीन भाग.
आता हे बा, तीन भाग करते याचे. हा एक भाग झाला. हात घाला ते.
बोल आता.
आता या बा, छान झालंय बघा आता. तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा मला.
मस्त झाले म्हणून.
Bye bye. हा.
Oh my God, किती छान वास येतोय.
पोळशील तोंड पोळण.
Oh my God, किती छान झालं. खूप छान झालं.
दाखव. मस्त झाले.
छान आहे.
छान आहे.
हे पहा, नात आणि आजी कशा sandwich खातात ते, खूप छान. मस्त sandwich केले त्यांनी आणि मी आता आम्हाला करते.
आज अशा पद्धतीने आमच्या छोट्या बाईने बनवलं चपातीचं sandwich. आणि कसं झालंय खायला दीदी?
खूप छान.
खूप छान झालंय खायला. तर इकडे बघा, आजाना त्या खातात ते आणि त्या
मम्मी खूप खराब दिसतेय.
नाही, छान दिसत. आणि त्या हे sandwich असं नेहमीच बनवून खातात. मी ब्रेडचं आणते, बनवते कधी कधी. तर बाईला घरगुती पदार्थांचं बनवायला आवडतं. छान झालंय sandwich. तर बाय बाय. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा.